SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ठाकरे बंधूंमधील संभाव्य युतीबाबतच्या चर्चांवर आदित्य ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे चुलत भाऊ राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युती होणार असल्याच्या चर्चेवर आमदार आदित्य ठाकरे यांनी आपले मत मांडले. ते म्हणाले, महाराष्ट्र आणि मराठी माणसांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी काम करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीसोबत आम्ही एकत्र येण्यास तयार आहोत. तसेच त्यांनी सत्ताधारी भाजपवर महाराष्ट्रावर अन्याय करत असल्याचा आरोप केला आणि ते मुंबईसह राज्याला गिळंकृत करतील अशी भीती व्यक्त केली. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेला खूप महत्त्व आले आहे. यावर बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की, महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी काम करण्यास तयार असलेल्या कोणत्याही पक्षासोबत आम्ही काम करण्यास तयार आहोत हे आम्ही सातत्याने सांगत आलो आहोत. बदल घडवून आणण्याची आमची जबाबदारी आहे. महाराष्ट्राच्या हिताचे रक्षण करण्यासाठी काम करणाऱ्या कोणत्याही पक्षाने एकत्र येऊन लढले पाहिजे. युतीबाबत अजून तरी उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये थेट चर्चा झालेली नाही. नातेवाईकांच्या माध्यमातून दोन्ही बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे आणि त्यापूर्वी ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येण्यास सकारात्मक असल्याचे सांगितले जात आहे. मात्र याबाबत दोन्ही पक्षांकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. तरीही राज ठाकरेंनी एका मुलाखतीत युतीसंदर्भात सूचक वक्तव्य केल्यानंतर त्याला उद्धव ठाकरेंनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर शिवसेना, उबाठा आणि मनसे एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.